हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Horrible. हॉरिबलचा मराठीत अर्थ भयंकर, भयानक, भयावह, भीतीदायक, भीषण, भेसूर, अत्यंत कुरूप, अत्यंत निष्ठुर किंवा अतिशय वाईट होत आहे. हॉरिबलला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The food at the hotel was horrible. दुसरा वाक्य आहे, There was a horrible accident here yesterday. तिसरा वाक्य आहे, He's got a horrible cold. चौथा वाक्य आहे, The weather has been really horrible all week.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.